सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजच्या नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आता तुळशीला पाणी घालून झालेलं आहे आणि आता मी देवपूजा करायला लागली आहे आणि माझी देवपूजा आता झालेली आहे. साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी हा साबुदाणा भिजत घातला होता मी रात्री आणि आता सकाळपर्यंत छान असा साबुदाणा भिजलेला आहे. आपल्याला पापड बनवायचे असतील तर संध्याकाळीच साबुदाणा भिजत घातलेला केव्हाही चांगला आणि सकाळी भिजत घालूनही आपण पापड बनवू शकतो. फक्त सकाळी जरा लवकर घातला तर मग लागतील 2 तास लागतात साबुदाणा भिजायला आणि 2 तासात चांगला साबुदाणा असा भिजतो. आणि हे बघा, माझा साबुदाणा असा छान असा भिजलेला आहे. हा एकदम सुट्टा सुट्टा असा झालेला आहे साबुदाणा आणि रात्री भिजत घातल्यामुळे छान असा भिजलेला आहे. आणि ज्या पातेल्यामध्ये मला साबुदाणा शिजत घालायचा आहे त्या पातेल्याला मी ना तूप लावलेले आहे. आपण शेंगदाण्याचं तेल किंवा मग तूप लावू शकतो. उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालतं, त्याच्यामुळं दोन्हीपैकी काहीही लावू शकतो आणि त्याच्यामुळं खाली साबुदाणा चिटकत नाही शिजवताना. आणि मी स्टीलचं पातेलं घेतले आणि स्टीलच्या पातेल्यात लगेच वस्तू करपतात, त्यामुळं असं तेल किंवा तूप लावलं की म्हणजे करपत नाही आणि भांडीही लगेच निघतात. 2 वाट्या साबुदाणा आहे, म्हणजे अंदाजे पाव किलो साबुदाणा आहे. आणि त्यासाठी मी ना 2 तांबे पाणी उकळायला ठेवलेले आणि त्याच्यामध्ये एक चवीनुसार मीठ टाकलेले आणि पाण्याला खळखळ उकळी आली की त्या उकळीमध्ये साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आणि एकसारखा हलवत राहायचा साबुदाणा, कारण हलवला नाही तर खाली चिटकतो, त्यामुळं हलवत राहायचा. आणि साबुदाणा शिजायला जास्त वेळ लागत नाही, 7-8 मिनिटात साबुदाणा शिजतो आणि एकदम छान असा शिजतो. आणि साबुदाणा शिजला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी मी ह्या ताटामध्ये असा ओतून घेतलेला आहे आणि छान अशी पापडी तयार झाली. जास्त पसरला नाही तर मग साबुदाणा शिजला आहे असं समजायचं. आणि आता हा साबुदाणा शिजलेला आहे आणि साबुदाणा हे बघा छान असा फुललेला आहे आणि मस्त असा शिजलेला आहे. आपण साबुदाण्याच्या पापडामध्ये की नाही बटाटेही खिसून टाकू शकतो किंवा बटाटे शिजवूनही टाकू शकतो, दोन्ही पद्धतीने टाकू शकतो. तळल्यानंतर ह्या पापड्या छान अशा फुलतात, पांढऱ्या शुभ्र होतात आणि चवीलाही एकदम छान अशा लागतात. आणि पापड टाकण्यासाठी आहे ना मी खाली सतरंजी टाकलेली आहे आणि त्याच्यावरती प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे. आणि ह्या पापड्या एकदम करण्यासाठी सोप्या आहेत आणि पटकन होतात. आणि पळीच्या साह्याने मी हे बघा ह्या अशा पापड्या टाकून घेतलेल्या आहेत. साबुदाण्याचे पापड वाळण्यासाठी कमीत कमी 2 दिवस लागतात आणि 2 उन्हानंतर साबुदाण्याचे पापड चांगले कडकडीत वाळतात आणि मग तळण्यासाठी आपल्याला तयार होतात.
साबुदाण्याचे पापड छान पांढरे शुभ्र असे काचेसारखे दिसतात आणि चवीलाही तितकेच छान लागतात. तळल्यानंतर ते दुप्पट होतात आणि एकदम फुलतात छान असे. आणि हे बघा, माझे सगळे पापड तयार करून झालेले आहेत आता. पापड बनवून आता टेरेसवरून किचनमध्ये आली आहे आणि आता भाजी टाकलेली आहे आणि आता चपातीचा चिवडा बनवायला लागली आहे. त्यासाठी चपात्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत, म्हणजे मिक्सरमधूनच बारीक करून घेतलेल्या आहेत आणि छान अशा बारीक झालेल्या आहेत. आणि आता पोह्यासारखीच त्याला फोडणी द्यायला लागली आहे आणि त्यासाठी जिरी मोहरी टाकलेली आहे आणि जिरी मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये टाकला आहे कांदा. त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता हे सगळंच टाकून घेतलं आणि छान असं भाजून घेतलं. चपाती बनवताना आपण मीठ टाकतोच, पण तरीही अजून थोडंसं मीठ मग चपातीवरती टाकलं चपातीचा चिवडा बनवताना आणि मग थोडीशी साखरही टाकली. आपण पोहे जसे बनवतो तसेच मी चपातीचा चिवडा बनवायला लागली आहे. आणि फोडणी आता छान तयार झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये टाकले थोडेसे शेंगदाणे आणि चुरलेली चपाती टाकून घेतली आणि वरून मस्त अशी कोथिंबीर टाकली. चपातीचा चिवडा की नाही छोट्या गॅसवरती छान असा कडक होतो, त्याच्यामुळे असा व्यवस्थित हलवून घेतला आणि आता छोट्या गॅसवरती कडक होण्यासाठी ठेवला आहे. एकदम छान असा कुरकुरीत लागतो कडक झाला म्हणजे. आणि आज नाचणीची खीर बनवायची, त्यासाठी मी ही नाचणी आहे ना स्वच्छ करून घेतलेली आहे. म्हणजे नाचणीमध्ये ना नाचणीच्या कलरचेच खडे असतात, त्याच्यामुळे लक्षात येत नाही, त्यामुळे ते खडे वगैरे सगळे काढून घेतलेले आहेत आणि चाळून घेतलेली आणि अशी स्वच्छ करून घेतलेली आहे नाचणी आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलेली. आणि हे बघा, अशी छान अशी नाचणी बारीक झालेली आहे. मिक्सरमधून लगेच नाचणी बारीक होते, जास्त वेळ लागत नाही. आणि नाचणी एक नाही आपण जर उकळीमध्ये टाकली खीर बनवण्यासाठी तर त्याच्यामध्ये गाठी होतात नाचणीमध्ये, कारण ती आपण बारीक केलेली आहे ना त्याच्यामुळे लगेच गाठी होतात. म्हणून आहे ना पातेल्यामध्येच नाचणी टाकून त्याच्यामध्ये आता पाणी टाकून खालीच त्याच्यामधल्या पूर्ण गाठी म्हणजे गॅसवरती ठेवायच्या आधीच त्यातल्या गाठी फोडून व्यवस्थित अशा हलवून एकसारखी करून घेतलेली आहे मी नाचणी, कारण गॅसवरती ठेवलं तरी त्यात लगेच गाठी होतात, त्याच्यामुळं आता हे अशी लगेच हलवून त्यातल्या गाठी वगैरे फोडून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मग मी गॅसवरती ठेवलेली आहे. आणि नाचणीची खीर एक नाही सारखी एकसारखी हलवत राहावी लागते, कारण लगेच खाली चिकटते, त्याच्यामुळे तिला एकसारखे हलवत राहावं लागतं. आणि त्याच्यासाठी मी हे गुळाचं पाणी केलेले आणि ते आता गुळाचं पाणी ओतलं. त्यानंतर सुंठ बडीशोप वेलदोड्याची पूड टाकली आणि तूप टाकलेले.
नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात, त्याच्यामुळे नाचणीची खीर खाल्लीच पाहिजे आणि अतिशय पौष्टिक असते आणि स्वस्तही असते, जास्त काय महाग नसते नाचणी. आणि लगेच खीर तयार होते आणि करायलाही अतिशय सोपी अशी नाचणीची खीर आहे. आणि थोडीशी शिजत आली की मग मी त्याच्यामध्ये दूध टाकलेले आणि दूध टाकल्यानंतरही हलवावी लागते, कारण लगेच घट्ट होते, त्याच्यामुळे ते हलवत राहावं लागतं नाचणीची खीर. आणि मी अशी एकसारखी हलवत राहिलेली आहे नाचणीची खीर. आठवड्यातून एकदा तरी आपण नाचणीची खीर बनवून खाल्ली पाहिजे. आणि आपल्याला हवा असेल तर त्यात आपण ड्रायफ्रूट म्हणजे काजू बदाम वगैरे टाकू शकतो. मी काय ह्याच्यामध्ये टाकलेले नाहीत, पण ज्यांना टाकायचे त्यांनी टाकू शकतात. आणि हे बघा, अशी छान अशी नाचणीची खीर तयार झालेली आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर नक्की करा.